नमस्कार. खंडाळा विभाग शिक्षण समिती खंडाळा या संस्थेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त प्रथमतः संस्थेला खूप खूप शुभेच्छा. खंडाळा विभाग शिक्षण समिती खंडाळा ही एक ग्रामीण भागामध्ये अत्यंत उत्कृष्ट काम करणारी नामांकित अशी एक छोटीशी पण अत्यंत गुणवान अशी संस्था आहे. या संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष आदरणीय शंकररावजी गाढवे सर त्यांच्या प्रयत्नातून खंडाळा या परिसरातील आणि खंडाळा गावातील सर्व गिरणी कामगारांना एकत्रित करून पोटाला चिमटा घेऊन चार चार रुपये जमा करून निधी जमा करून या संस्थेची स्थापना आदरणीय गाढवे सरांनी सर्व गिरणी कामगारांच्या मदतीनं सुरू केलेली आहे. आत्तापर्यंत संस्थेचा मागोवा घेतला तर आपल्या असं लक्षात येतंय की या संस्थेच्या एकूण दहा माध्यमिकच्या शाखा असून एक सिनियर कॉलेज खंडाळा या ठिकाणी आहे. खंडाळा या ठिकाणी एक कृषी महाविद्यालय सुद्धा आहे. तसेच खंडाळा या ठिकाणी इंग्लिश मीडियम सुद्धा आहे. याच संस्थेच्या लोम या ठिकाणी सुद्धा एक इंग्लिश मीडियम आहे. असं असलं तरी या संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त संस्थेचा कृषी महाविद्यालय सुरू करण्याचा मानस हा अत्यंत स्तुत्य आहे. या हेतून संस्थेनं सर्वतोपरी कार्यवाही सुद्धा केलेली आहे. खेडोपाड्यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे, जी मुलं लांबून खंडाळा या ठिकाणी शाळेला येत होती त्यांना गावाजवळ शिक्षण मिळावं आणि ते गुणवत्तापूर्ण मिळावं म्हणून या संस्थेची निर्मिती आदरणीय सरांनी केलेली आहे. मुलांना शिक्षणाबरोबरच इतर सर्व गोष्टी, संस्कार, खेळ, आहार, विहार, व्यायाम इत्यादी सगळ्याच गोष्टींचा या संस्थेच्या शिक्षणामध्ये सहभाग आहे. संस्थेच्या कौशल्यावर आधारित उपक्रमामध्ये अधिक दोन स्तरामध्ये खंडाळा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस सुद्धा चालू आहेत. खंडाळा या ठिकाणी मुक्त विद्यापीठासाठी सुद्धा एक स्वतंत्र असा विभाग नाशिक विद्यापीठामार्फत चालू आहे. खरे पाहता या विद्यार्थ्यांच्यातली कौशल्य विकसित करण्यासाठी संस्थेच्या विविध शाखांमध्ये खेडेपाड्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते शोधण्यासाठी इतर शाखांची निर्मिती करण्यात आलेली आहे. उदाहरणच घेतलं तर संस्थेच्या लोणंदच्या बाजूला अंदोरी या ठिकाणी एक शाखा आहे. त्याच्या बाजूलाच समांतर अशी पाडळी या ठिकाणी एक संस्था आहे. त्याच्यानंतर शिवाजीनगर या ठिकाणी एक शाखा आहे. त्याच्यानंतर खंडाळा हे मुख्य कार्यालय आणि राजेंद्र विद्यालय खंडाळा जोडून भागशाळा अशी एक शाखा आहे. त्याच्यानंतर लोहम या ठिकाणी एक शाखा आहे उच्च माध्यमिक असलेली. विंग या ठिकाणी सुद्धा उच्च माध्यमिक असलेली एक शाखा आहे. त्याचबरोबर सातारा तालुक्यामध्ये मरडे या ठिकाणी सुद्धा एक माध्यमिक शाखा आहे. आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये किडगाव आणि वेळे कामती या ठिकाणी सुद्धा संस्थेच्या दोन शाखा आहेत. या संपूर्ण शाखांचा विचार करता संस्था आणि संस्था स्तरावरती विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला प्रथम प्राधान्य दिले जाते. इयत्ता दहावी बारावीच्या निकालांसाठी विद्यार्थ्यांना खेळ या माध्यमातून राज्यस्तरापर्यंत जाण्यासाठी तसेच कलागुणांना वाव देण्यासाठी संस्थेची सर्व शाखांच्या मधली धडपड ही अनन्यसाधारण आहे. इतक्या छोट्या कालावधीमध्ये प्रसिद्धीस आलेली, आपल्या कामानं पुढे गेलेली महाराष्ट्रातली ही एक वेगळीच संस्था आहे. शिक्षक भरतीचा विचार करता संस्थेमध्ये आज तागायत कोणत्याही कर्मचाऱ्यांच्याकडून नोकर भरतीसाठी कोणत्याही प्रकारचा निधी घेतला जात नाही, तर केवळ आणि केवळ गुणवत्तेलाच प्राधान्य देऊन दोनशे गुणांची परीक्षा घेऊन त्यांची निवड संस्थेच्या निवड मंडळामार्फत केली जाते.
नंतर करू.
कोणत्याही प्रकारची वशिलेबाजी या संस्थेमध्ये अजिबात चालत नाही. ही एक आदर्शवत संस्था असून कोणत्याही प्रकारे कोणाकडूनही आर्थिक लाभासाठी ही संस्था कधीच काम करत नव्हती आणि करणारही नाही, असा आदर्श आदरणीय गाढवे सरांनी सर्वांसाठी संचालक मंडळांच्या माध्यमातून घालून दिलेला आहे, याचाही मला अभिमान वाटतो. याचबरोबर संस्थेतले सर्व कर्मचारी अत्यंत कामसू, कष्टाळू आणि गुणवत्ता आणि विद्यार्थी विकासाला प्राधान्य देणारे आहेत. एकंदरीतच काय, या सर्वांच्या चांगल्या कामामुळे संस्थेचा विकास अत्यंत चांगल्या पद्धतीनं झालेला आहे, पद्धतीनं विकास केलेला आहे. ही शाखा अत्यंत दूर असून या शाखेमध्ये शेजारच्या पाच सहा गावातून मुलं शिकण्यासाठी येतात. त्यामध्ये वाघोशी, कराडवाडी, मळ्याचीवाडी, वॉटर कॉलनी, रुई, ननावरे, मळा, दगडे वस्ती इथून बरीच मुलं अत्यंत उत्साहानं या विद्यालयामध्ये येत असतात आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं.
या विद्यालयामध्ये वेगवेगळे उपक्रम चालतात, गुणवत्तेसाठी चालतात, संस्कारासाठी चालतात. शासनाचे सर्व उपक्रम या विद्यालयामध्ये अत्यंत काळजीपूर्वक राबवले जातात. याचाच परिपाक म्हणून या विद्यालयाने गेल्या वर्षी आणि या वर्षी सुद्धा शासनाच्या मुख्यमंत्री माझी स्वच्छ सुंदर शाळा या उपक्रमामध्ये गेल्या वर्षीही तालुक्यामध्ये बत्तीस शाळांच्या मध्ये तृतीय क्रमांक मिळवून एक लाखाचं बक्षीस मिळवलेलं आहे. याही वर्षी विद्यालयानं तीच परंपरा राखून याही वर्षी बत्तीस शाळांच्या मध्ये तृतीय क्रमांक मिळवून एक लाखाचं बक्षीस मिळवलेलं आहे. या विद्यालयासाठी संस्था संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय गाडवे सर, उपाध्यक्ष सुरेश पवार सर, सचिव अनिरुद्ध दादा, सर्व संचालक मंडळ आणि सर्वांचीच या विद्यालयावरती आणि संस्थेवरती अत्यंत बारकाईनं नजर असते. विद्यालयाच्या विकासामध्ये सर्वांचं सहकार्य असतं, म्हणून आम्ही सर्वजण या विद्यालयाचे घटक म्हणून संस्थेला, विद्यालयाला आणि संस्थेच्या सर्व शाखांना या अमृत महोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. संस्थेचा असाच विकास होत जाईल हेही आम्हाला ज्ञात आहे. संस्थेच्या साठी झटणाऱ्या सर्वांना सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी दशरथ नानावरे सर, एक इतिहास अभ्यासक, लेखक, व्याख्याता आणि एक शिक्षक म्हणून आज काम पाहतोय. सर्वप्रथम खंडाळा विभाग शिक्षण समितीच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. शिक्षण महर्षी शंकरराव गाडवे सर यांच्या अथक परिश्रमाच्या आणि कल्पक बुद्धिमत्तेच्या जोरावरती जो वटवृक्ष उभा राहिला तो म्हणजे खंडाळा विभाग शिक्षण समिती. खंडाळासारख्या दुष्काळी तालुक्यामध्ये इथल्या गोरगरीब जनतेच्या मुलांना शिक्षण घेता यावं या एका उदात्त हेतूनं सरांनी ही संस्था उभी राहिली उभी केली. खरं तर महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शैक्षणिक कार्याचा वसा जोपासत सरांनी ही संस्था मोठी केली. याच्या आज अनेक शाखा खेडोपाडी विस्तारलेल्या आहेत आणि यामधून हजारो विद्यार्थी आजपर्यंत घडले आहेत, पुढेही घडतील. अंदोरीच्या न्यू इंग्लिश स्कूल या माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. खरं तर मला आठवतंय, एकोणीसशे त्र्याण्णव सालामध्ये या शाळेमध्ये दहावीचे निवासी वर्ग असायचे. रात्री उशिरापर्यंतचे अभ्यास वर्ग, पहाटे परत वाचन, पाठांतर याचा वर्ग व्हायचा आणि त्यामुळं अभ्यासाची एक नितांत अशी सवय लागून गेली आणि त्यामुळं दहावीमध्ये अतिशय उत्तम गुणांनी सर्वच विद्यार्थी पास झाले. पुढच्या अकरावी बारावीच्या विज्ञान शाखेच्या शिक्षणासाठी खंडाळा येथील राजेंद्र विद्यालयामध्ये प्रवेश मला मिळाला आणि तिथेही दोन वर्ष याच संस्थेमध्ये शिकण्याची संधी मिळाली. खरं तर महाविद्यालय असली तरी शालेय शिस्त अतिशय कडक होती आणि याच कडक शिस्तीमध्ये आम्ही वाढलो, शिकलो, मोठे झालो. आज शिक्षक म्हणून काम करत असताना पहिल्यांदा शिक्षक होण्याचा अनुभव ही संधी याच महाविद्यालयामध्ये शिक्षक दिनाच्या निमित्ताने मिळाली आणि शिक्षक कसा असावा याचा अनुभव घेता आला आणि त्याचमुळे आयुष्यामध्ये पुढं शिक्षक म्हणून काम करावं अशी मनामध्ये एक मानस तयार झाला. आज शिक्षक म्हणून काम करताना निश्चितपणाने त्याचा अभिमान वाटतो. खरं तर या महाविद्यालयामध्ये प्रत्येक विषयाची अतिशय उत्तम तयारी करून घेण्यात आली आणि अभ्यासाची एक चांगली सवय जडली. त्यामुळं आयुष्यात कणखरपणे उभं कसं राहावं याचंसुद्धा शिक्षण, स्वावलंबी शिक्षण याच विद्यालयातून घेता आलं आणि त्यामुळं आयुष्यात एक चांगला धडा मिळाला. आज इतिहास अभ्यासक म्हणून महाराष्ट्राभर अनेक समाज प्रबोधनात्मक उपक्रम हाती घेतोय, अनेक ठिकाणी व्याख्याने देतोय. खरं तर ही सुद्धा देणगी याच महाविद्यालयाची, याची जाणीव निश्चितपणाने माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. त्यामुळं या संस्थेनं केलेलं कार्य हे अनमोल असं कार्य आहे. या संस्थेचा वटवृक्ष चंद्राच्या कलेकलेप्रमाणे बहरत जावा, वाढत जावा आणि आणखी मोठा होत जावा अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष ठोंबरे, खंडाळा विभाग शिक्षण समिती संचलित न्यू इंग्लिश स्कूल अंदोरी या विद्यालयाचा माजी विद्यार्थी आणि आज याच विद्यालयामध्ये विज्ञान शिक्षक म्हणून कार्यरत असणारा उपशिक्षक म्हणून काम करीत आहे. खंडाळा विभाग शिक्षण समितीची स्थापना सन्माननीय आदरणीय शंकररावजी गाडवे सर यांनी त्यावेळेला गिरणी कामगारांच्या सोबत जाऊन ही शिक्षण संस्था उभी केली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही शिक्षण संस्था आदरणीय गाडवे सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केली. त्यावेळेला खंडाळा तालुका पूर्णपणे दुष्काळी असताना दुष्काळी तालुक्यामध्ये ही शिक्षण संस्था शिक्षण क्षेत्रामध्ये नवसंजीवनी ठरली आणि तालुक्यातील विद्यार्थ्यांच्यासाठी, मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची शिक्षणाची सोय या संस्थेमार्फत झाली. सरांनी ही संस्था अतिशय पारदर्शकपणे सांभाळलेली आहे. सर जिल्हा परिषदेचे अकरा वर्ष उपाध्यक्ष होते.
सरांनी राज तरीसुद्धा सरांनी राजकारण आणि ही शिक्षण संस्था या दोन्ही बाजू वेगवेगळ्या ठेवून या शिक्षण संस्थेला कधीही राजकारणाचा वास येऊ दिला नाही. शिक्षण भरती असेल, इतर कोणत्याही गोष्टी असतील, सरांनी गुणवत्तेला कधीही तडजोड केली नाही. गुणवत्तेचा ध्यास घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने ही शिक्षण संस्था आदरणीय सरांनी चालवलेली आहे. म्हणूनच या शिक्षण संस्थेतनं हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन अतिशय मोठमोठ्या पदावरती आज कार्यरत आहे आणि नेहमीच या शिक्षण संस्थेबद्दल ऋण व्यक्त करताना पाहावयास मिळतात. चांगल्या पद्धतीने ही शिक्षण संस्था चालत असताना, यशस्वी यशस्वीकडे वाटचाल करत असताना या शिक्षण संस्थेने आज तेरा तेरा शाखेमध्ये याचा विस्तार झालेला आहे. याशिवाय कृषी महाविद्यालय असेल, सिनियर कॉलेज असेल, चार ज्युनियर कॉलेज असतील, अशा पद्धतीने या वेगवेगळ्या शाखेमध्ये सुद्धा ही शिक्षण संस्था यशस्वीपणे वाटचाल करीत आहे. ही शिक्षण संस्था चालवत असतानाच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदला खंडाळा विभाग शिक्षण समितीचे अध्यक्ष सन्माननीय शंकररावजी गाडवे सर आणि अंदोरी ग्रामस्थ यांच्या माध्यमातून या विद्यालयाची, न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाची स्थापना झाली आणि आज तागायत हेही विद्यालय विद्यालय सरांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे वाटचाल करीत आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुरू झालेलं हे विद्यालय आज यशस्वीकडे वाटचाल करत असताना आम्हासारख्या ग्रामस्थांना, माजी विद्यार्थ्यांना खूप आनंद होत आहे. या विद्यालयातून सुद्धा अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदावरती काम करत आहेत आणि ते काम करत असताना या विद्यालयाच्या आठवणी आजही ते जपत आहेत. या विद्यालयाविषयी प्रेम आजही ते जपत आहेत. कितीही माणूस मोठा झाला, कितीही एखादा विद्यार्थी मोठा झाला तरीसुद्धा या शिक्षण संस्थेला, या विद्यालयाला तो विसरू शकत नाही. त्याचं कारण की या विद्यालयाने केवळ ज्ञानच दिलं असं नाही, तर ज्ञानाबरोबर संस्कार असेल, खेळ असतील, विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल, या सर्व क्षेत्रामध्ये परिपूर्ण विद्यार्थी घडवण्याचं काम या विद्यालयाने केलेलं बघायला मिळतं. आणि म्हणूनच माजी विद्यार्थी म्हणून, ग्रामस्थ शिक्षक म्हणून मी या विद्यालयाविषयी, या संस्थेविषयी नेहमीच ऋण व्यक्त करतो आणि सरांना आणि या शिक्षण संस्था संस्थेतील सर्व संचालकांना मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव Pranali Santosh Waghmode. New English school Andori या विद्यालयात मी दहावी अ च्या वर्गात शिकत आहे. मी या विद्यालयात दोन हजार बावीस साली आठवी वर आठवी या वर्गात प्रवेश घेतला. मी आज तुम्हाला या विद्यालयातील मी अनुभवलेले क्षण तुम्हाला सांगणार आहे. माझ्या या शाळेचा तीनशे एकवीस पट आहे. न्यु इंग्लिश स्कूल अंदोरी या विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विद्यालयातील अनेक विद्यार्थी जिल्हास्तरीय तालुकास्तरीय स्पर्धेत सहभागी होऊन घवघवीत यश मिळवून आपल्या विद्यालयाचं नाव मोठं केलं आहे. विविध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल इत्यादी स्पर्धेमध्ये सहभाग सहभागी होऊन यश संपादन करून विद्यालयाचं नाव लौकिक केलेलं आहे. या विद्यालयात दर शुक्रवारी मी आणि माझे वाचन हा उपक्रम हा उपक्रम घेण्यात येतो. हा उपक्रम विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री निगडे सर हे घेतात आणि या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी निर्माण झाली आहे आणि या विद्यालयात ग्रंथालयसुद्धा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना नवनवीन पुस्तके वाचण्यास सुलभ झाले आहे. मागील वर्षी या विद्यालयाचा मुख्यमंत्री माझी शाळा या या उपक्रमामध्ये तृतीय क्रमांक आला आहे आणि तसेच याही वर्षी या विद्यालयाचा मुख्यमंत्री माझी शाळा या उपक्रमामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. मला अभिमान वाटतो की या नावलौकिक विद्यालयात मला शिकण्याची संधी मिळाली. धन्यवाद.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.
अंदोरी व परिसरातील शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची माध्यमिक शिक्षणाची सोय व्हावी या उदात्त हेतूने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद साली न्यू इंग्लिश स्कूल अंदोरी ही शाखा सुरू केली. सुरुवातीला विद्यार्थी संख्या फक्त बत्तीस होती. विद्यालयात विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे व शिस्तप्रिय विद्यार्थी तयार करणे या दिशेने सातत्याने प्रयत्न केल्याने आज विद्यार्थी संख्या तीनशे एकवीस इतकी असून त्यामध्ये एकशे सत्तर मुले व एकशे एक्कावन्न विद्यार्थिनींचा समावेश आहे. सुरुवातीच्या काळात इमारतीची खूप अडचण होती, तेव्हा हे विद्यालय मराठी शाळा इमारत या ठिकाणी भरत होते. त्यानंतर नंतरच्या काळात सर्व गावकऱ्यांनी प्रयत्न करून संस्थेला दोन एकर नऊ गुंठे जागा विद्यालयाच्या इमारतीसाठी दिली. या ग्रामस्थ, देणगीदार व संस्था यांच्या सहकार्याने आजची विद्यालयाची इमारत उभी राहिली.
आज विद्यालयात इयत्ता आठवी ते बारावीपर्यंतच्या शिक्षणाची सोय असून उच्च माध्यमिक विभागाकडे कला व वाणिज्य शाखांची सोय आहे. या विद्यालयातून बाहेर पडलेले अनेक विद्यार्थी डॉक्टर्स, इंजिनियर्स झालेले आहेत. तसेच काही विद्यार्थी शिक्षक व प्राध्यापक म्हणून तर काही विद्यार्थी शासकीय सेवेत यशस्वीपणे काम करीत आहेत. विद्यालयात विद्यार्थी संख्या वाढली तरी गुणवत्तेचा आलेख सातत्याने उंचावलेला आहे. ही बाब एस एस सी व एच एस सीचे सातत्याने चांगले निकाल लागलेले स्पष्ट झालेले आहे. या सर्व बाबींचा विचार करता हे विद्यालय या परिसरातील एक आदर्श शैक्षणिक केंद्र झालेले आहे. परिणामी या परिसरातील मुले आणि मुली या शाळेत येतात. शिवाय वाठार बुद्रुक, भादे, मर्याईची वाडी, लोणंद, शेडगेवाडी या गावचे विद्यार्थीही या विद्यालयात इयत्ता आठवीपासून इयत्ता बारावीपर्यंत वाढत्या संख्येने प्रवेश घेत आहेत आणि विद्यालयाच्या दृष्टीने ही एक गौरवशाली बाब आहे. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये तालुकास्तरीय तृतीय क्रमांक विद्यालयाने प्राप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये देखील विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे आणि विद्यालयाच्या दृष्टीने सलग दोन वर्ष पुरस्कार मिळवणारे हे विद्यालय एक नामांकित विद्यालय बनलेले आहे. विद्यालयाच्या स्थापनेपासून आजपर्यंत माध्यमिक विभागातून एकूण तीन हजार आठशे पंचेचाळीस विद्यार्थी तर उच्च माध्यमिक विभागातून नऊशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी असे एकूण चार हजार आठशे त्रेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेऊन आपापल्या क्षेत्रात यशस्वी झालेले आहेत.
खंडाळा विभाग शिक्षण समिती खंडाळा अमृत महोत्सव वर्षामध्ये पदार्पण करत असून संस्थेचे यशस्वीरित्या वाटचाल झालेली असून आमचे विद्यालय न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अंदोरी संस्थेच्या या यशामध्ये सहभागी असून संस्थेचा नावलौकिक अधिकाधिक व्हावा यासाठी आमच्या विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच सदरची पी पी टी तयार करण्यासाठी इयत्ता अकरावी वाणिज्यमधील Shivam Dhaygude याचे खूप सहकार्य लाभलेले आहे, त्यालासुद्धा खूप खूप धन्यवाद.